बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा. डान्स बार हे मुंबईचं अविभाज्य अंग आहे. किंबहुना नाईट लाईफशिवाय मुंबई ही बाब इथल्या एका विशिष्ट वर्गाला मान्यच होणार नाही. त्यामुळं अनेक चढ उतार पाहूनही या धंद्याने आपला काळोखी चेहरा मुंबईच्या झगमगाटात शाबूत ठेवलेला आहे. डान्स बार आणि त्या अनुषंगाने येणारी गुन्हेगारी, सामाजिक अधपतन व त्यावर उभं असणारं अर्थजगत अनेक हिंदी चित्रपटातून आलेलं आहे. तथापि मराठी साहित्यात त्याचं सर्वंकष चित्रण करणारी कलाकृती यायची बाकी होती. ती कमी आरसामुळे पूर्ण झालेली आहे. कादंबरीत येणाऱ्या वेश्या, दलाल, कस्टमर, बारबाला व त्यांचे कुटुंबीय तसेच पोलीस, राजकारणी, पत्रकार यांचे या अधोविश्वासी असणारे संबंध यांचं भेदक वास्तव हादरवून सोडणारं आहे. कादंबरीच्या वेगळ्या आशय आणि विषयामुळे ती वाचकांच्या मनावर गारूड करेल. तसेच मराठी साहित्यात तिची दीर्घकाळापर्यंत चर्चा होईल याची खात्री वाटते. चला तर मग सुरू करूयात अभिवाचन आरसा. प्रकरण पहिले. दिलबर बार अशा डेकोरेटेड लायटिंग बोर्डच्या बाजूला गाडी थांबली त्यावेळी रात्रीचे 9 वाजले होते. ते नेरळच्या जुईनगर एरियात आलेले होते. बार परिसरातलं गूढ वातावरण आणि अर्णव जोमनमधील ऐकू न येणारं संभाषण यामुळे रवी अधिकच गोंधळला. आत एंट्री करण्याआधी अर्णवने सिगारेट शिलगावली. गाडीचं दार काढून बाहेर पडताना त्यानं मान तिरपी करून हवेत धुराची वलयं काढली. त्यावेळी तो खूप स्टायलिश वगैरे दिसला. किंबहुना त्याचसाठी या नेमक्या जागी त्याने सिगारेट शिलगावले असणार. बारच्या दारात आल्यानंतर लाल फेटेच्या तुरेवाल्याने वाकता येईल तेवढं वाकून हात जोडलं. आओ साहब, आओ साहब म्हणत चेहऱ्यावर ओळखीचं लाचार हसू पसरवलं, जे त्याच्या वयाला अजिबात शोभत नव्हतं. रंगीत काचेचे दार लोटून आत गेल्यानंतर मोठ्या आरशात स्वतःला निरखत दोघांनी वॉशरूमकडून एक चक्कर मारली. त्यांची आतली हालचाल बाहेरच्यापेक्षाही आत्मविश्वासाने होत होती. रवीला कळून चुकलं की हा डान्स बार किंवा तसलंच काहीतरी आहे. त्याने आता लवकर हॉस्टेलवर जायची आशा सोडून दिली आणि इथे कसले रंग पाहायला मिळणार याबद्दल त्याच्या मनात उत्सुकताही होतीच. आणखीन एक काचेचं रंगीत दार लोटून तिघही आत आले आणि समोरचं दृश्य पाहून रवी अवाक झाला.
तो भला मोठा हॉल धुंदी आणणाऱ्या मादक वासाने भरून गेला होता. डीम रेड शेडच्या लाईट्स त्या मादकतेत भर घालत होत्या. इतर वेगवेगळ्या रंगांचे लेसर या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत हॉलभर फिरत होते आणि भिंतीवर नक्षीदार डिझाईनमध्ये फ्रेम केलेले विविध प्राण्यांसोबतचे अर्धनग्न स्त्रियांचे फोटो लैंगिकता चाळवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. हे सारं दृश्य रवीसाठी कल्पनातीत होतं. रवीला वाटलं होतं तसा इथे मुलींचा डान्स किंवा हैदोस वगैरे अजिबात नव्हता. फूट 1.5 फूट उंचीच्या एका पसरट चौथऱ्यावर 10-12 गणवेशधारी लोकांचा ताफा आपापल्या वाद्यात तल्लीन होता. काळ्या पॅन्टीवर शुभ्र शर्ट इन केलेला एक साठीकडे झुकलेला गायक भयानक हातवारे करून गात टेबला टेबलातून पैसे गोळा करीत होता आणि काउंटरच्या बाजूला चौथऱ्याकडे तोंड करून बसलेली गायिका त्याला सूर साथ देत होती. तिचंही लक्ष त्याच्यासारखंच सुरांपेक्षा पैसे देण्यासाठी कुणी खुणावतंय का याकडे जास्त होतं. 20-22तली ती जीन्स घातलेली गायिका त्या गायकाची नात, फार तर मुलगी वाटत होती. खाली अस्ताव्यस्त पसरलेल्या नोटा स्टुवर्ड्स मोठ्या स्वीपरने कोपऱ्यात गोळा करीत होता. प्रथम हे पैसे की कचरा रवीला कळलंच नाही, पण डोळे फाडून पाहिल्यानंतर त्याची खात्री झाली की हे पैसेच आहेत, पण कचऱ्यासारखे सावडले जात आहेत. टेबलवर शांतपणे पीत बसलेले लोक आपापल्या आयटमशी नजरचाळे करत होते. ज्यांच्या आयटम नव्हत्या त्यांची नजर समोरच्या घोळक्यातील जास्तीत जास्त सुंदर मुलीच्या शोधात फिरत होती. एका बाजूने त्या मोजून 14 मुली म्हणजे विश्वातलं अख्खं सौंदर्य असा भास होत होता. कुणावरची नजर काढून कुणावर खिळवावी हाच एक प्रश्न त्यावेळी रवीला पडला. नंतर काही चेहऱ्याकडे नीट पाहिल्यावर थोडंसं बिचकायलाच झालं, पण मेकअप आणि ड्रेसला तोड नव्हती. अर्णव आणि जोमन सवयीने टेबलातून वाट काढत काढत उजव्या भिंतीलगतच्या सोफ्यावर बसले. दोन मुली एकदम त्यांच्यासमोर येऊन थांबल्या. त्यातल्या एकीने किंचित हसून जोमनशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीने अर्णवकडे रोखून पाहून चालू लैला ओ लैला या गाण्यावर मानेनेच ठेका धरला. त्या दोघी या दोघांच्या खास असल्यासारख्या वाटल्या. दोघी एकमेकीच्या तोंडाजवळ जाऊन काहीतरी कुजबुजल्या. त्यांची नजर मात्र अर्णव जोमनला स्माईल देत इतरही सावध शोधतंय असं रवीला वाटलं. तो नुसता पाहतच होता. मग त्या दोघींनी एकदम पुढे येऊन जोरजोरात हसत अर्णवचा हात हातात घेतला. रवीला हे वेगळंच वाटलं. वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायची ही कसली पद्धत? मग दोघींनी दोन बाजूने बर्थडे बॉयचा गालगुच्चा घेतला व हसत हसत त्या दूर निघून गेल्या.
सुटाबुटातला खिशात गुलाबाचं फूल खोललेला एक वेटर येऊन कसलंच कारण नसताना उगीच वाकून दारवानासारखा लाचार हसत शेकहँड देऊन निघून गेला. याला फक्त अशा हसण्यासाठीच पगार दिला जात असावा, रवीने विचार केला. 2 मिनिटांनी तसल्याच एका वेटरने 3 ग्लास आणि फ्रूट डिश आणली. एक जण ॲशट्रे ठेवून गेला तिथे व शेवटी ऑर्डर घ्यायला तिसराच आला. आपली अशी सेवा आयुष्यात कधीच झाली नाही, रवी हरकून गेला होता. दुसऱ्या क्षणी त्याला हाही विचार आला की हे सारं आपण जोमनच्या पैशानं अनुभवतोय. आपलं म्हणून इथे काहीच नाही. केवळ म्हशीच्या गळ्यात लोडणं यावं तसं आपण जोमनच्या मागून आलो इथे. कदाचित त्याला आपली अडचणही होत असेल, कोण जाणे. जोमनने 2000च्या नोटांचा एक पुडका काढून वेटरच्या हातात दिला. ते घेऊन जाऊन वेटर लगेच परतही आला. त्याने 20च्या नोटेचा भला मोठा गट्टा जोमनकडे दिला. तो फूटभर उंचीचा गठ्ठा जोमनने काचेच्या टेबलावर नीट रचून ठेवला. रवीचं काळीज आकसून गेलं. त्यानं पैशाचा एवढा मोठा गठ्ठा कधीच पाहिला नव्हता. साहजिकच गायक थोडा वेळ टेबलाजवळ घुटपळला. न मोजताच काही नोटा जोमनने त्याच्यासमोर धरल्या. गायकाने नोटा घेत वाकून सलाम ठोकला व आपल्या विरळ लाल केसाला एक हलका झटका देत सूर चढवला. गाण्याच्या गोंगाटात जोमन अर्णव एकमेकांच्या तोंडाजवळ काहीतरी बोलत होते. प्रयत्न करूनही रवीला ते ऐकू येणं शक्य नव्हतं. टेबलवर बडवायझर बियर आणून वेटर इमानदारीत 3 पॅक करत होता. रवीने बोटानेच फक्त 2 अशी खूण केली. जोमननेही त्याला आग्रह केला नाही. तसंही न घेणाऱ्याला सवय लावायची नाही असा जोमनने स्वतःसाठी केलेला एक नियम होता. तो दिल्लीत JNUला असताना त्याचा राकेश नावाचा एक मित्र होता. दोघेही हॉटेल मॅनेजमेंटला. राकेश घ्यायचा नाही. जोमनची मात्र आठवड्यातून 2-3 वेळा पार्टी ठरलेलीच. त्याचं फ्रेंड सर्कलच एवढं होतं की त्याला हे करावं लागायचं. एक वेळ पार्टीत त्याच्यासोबत राकेश आला. तो घेत नव्हता तरी खूप आग्रह करून जोमनने त्याला बियर पाजलीच. राकेश त्या दिवशी नशेत खूप खूप बोलला. एक सारखं त्याच्या प्रेयसीचं नाव घेत हसत होता तो. राकेशने पार्टी एन्जॉय केली. मग नंतर तो कधीमधी एकटाच घेऊ लागला. कॉलेज संपल्यावर दोघांनीही दिल्ली सोडली आणि ते मुंबईला आले. दरम्यान संपर्क कमी झाला. 4-1 वर्षानंतर जोमनला त्याच्या एका मित्राकडून समजलं की राकेश दारूच्या नशेत ॲक्सिडेंटमध्ये गेला.
अलीकडे तो खूप पीत होता म्हणे, अगदी दारूच्या आहारी गेल्यासारखा. हे ऐकून जोमनला वाईट वाटलं. आपण त्याला सवय लावली नसती तर कदाचित आज राकेशचा जीव गेला नसता. आणि तेव्हापासून त्याने कुणालाही सवय लावायची नाही असा नियम स्वतःसाठी तरी लावून घेतलेला आहे. जोमन अर्णवने चिअर्स करून पेग तोंडाला लावले. रवीने ओझरतं पाहिलं. लोक पिण्याआधी ग्लासाला ग्लास का हाणत असतील? रवीला आणखी एक प्रश्न पडला. खरं म्हणजे इथं आल्यापासून सुरू झालेली प्रश्नांची मालिका थांबायला तयारच नव्हती आणि उत्तर मिळायची एकही फट दिसत नव्हती. तरी रवी प्रश्नांचा संचय वाढवतच राहणार होता. उत्तरं कधीतरी मिळतील या आशेनं. बियर जशी जशी खाली होत होती तसा अर्णवच्या बर्थडे पार्टीला रंग चढत होता. सुरुवातीला रवीला वाटलं होतं दोघंच काय मजा करणार, पण आता बियर आणि म्युझिकचा परिपूर्ण आनंद ते घेत होते. या बारच्या बाहेर काही विश्व आहे असं त्यांच्याकडे पाहून अजिबात वाटत नव्हतं. ते दोघेच खूप बोलत होते, हसत होते, जाग्यावरच ताल धरत होते. इतर कस्टमर सांभाळत त्या दोघी यायच्या, थेट यांच्या कानाला लागायच्या, थोडी खसखस पिकायची. मग जोमन, अर्णव ज्याला वाटेल त्याने समोरच्या गठ्ठ्यातील नोटा उचलून त्यांच्यावर भिरकवायचे आणि मग त्या आणखीनच उत्तेजित होऊन गोल गोल फिरायच्या. बगळ्याच्या पाठीवर काळे पट्टे दिसावेत तसं रवी हे सारं पाहत होता. प्रश्नांची उतरंड वाढतच होती. हे एकमेकांच्या कानाजवळ कसला विनोद करत असतील? समोरच्या टेबलवर किती रुपये असतील? मिळणारे सारे पैसे या मुलींनाच मिळत असतील का? खाली फरशीवर पडलेले पैसे सावरताना वेटर एक दोन नोटा खिशात घालत असतील? अशा पद्धतीने पैसे उडवणे कायदेशीर आहे? असेल तर तो कायदा कोणता? या मुली कुठून आल्या असतील? ह्या कस्टमर पुढे फक्त नाचतातच का का आणखीन काही करतात? प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न. रवीने हलकेच मान झटकून सारे प्रश्न उडवून लावले. असा क्षण पुन्हा आयुष्यात येईल न येईल, सारं हे मनात साठवून ठेवलं पाहिजे. हिरोईन सारख्या दिसणाऱ्या त्या साऱ्या मुलीवरून त्याने नजर फिरवली. डावीकडून 5व्या नंबरच्या मुलीवर तो अडखळला. ती त्याला गावाकडच्या कवितासारखीच वाटली. गोल चेहऱ्याची व सावळ्या रंगाची. कविता रवीची पहिलीपासूनची क्लासमेट, 10वीपर्यंत एकाच शाळेत शिकलेली. रुसत फुगत सोबतच मोठे झालेले. कितीही भांडणं झाली तरी एक दिवसाच्या वर न बोलता दोघांनाही करमायचं नाही. 10वीपर्यंतची अशी खट्टी मिठी मैत्री 11वीला कॉलेज बदलल्यावर थांबली आणि तिचं रूपांतर प्रेमात झालं.
त्यांना लग्न करायचं होतं, पण एक मोठा अडसर होताच, जातीचा. तोही भेदण्याच्या अनाभाका त्यांनी घेतल्या. परंतु कविताच्या घरी याची कुणकुण लागल्यावर त्यांच्या भेटी बंद झाल्या. आता तर तिचा फोनही बंद येतोय. दिवसातून कितीतरी वेळा तो ट्राय करतो, पण बंदच. पाण्याविन मासोळी तैसा रवी तळमळी, अशी अवस्था. त्या गोल चेहऱ्याच्या व सावळ्या रंगाच्या मुलीने मरून कलरच्या साडीवर नेटचं हाफ मॅचिंग ब्लाऊज घातलं होतं. तिच्या उघड्या दंडावर, चेहऱ्यावर, साडीवर चमकी चमकत होती. इतर मुलीसारखे तिचे केस मोकळे नव्हते. छान पिनअप करून गजरा लावला होता तिने. तिचा मेकअपही फार डार्क नव्हता. रवी आपल्याकडेच पाहतोय हे तिच्या लक्षात आलं. ती जागा बदलून थेट रवीच्या पुढे येऊन थांबली व छान स्माईल देऊ लागली. रवी सादाळला. तो आता थेट न पाहता चुरून पाहू लागला तिच्याकडे. नवख्या रवीची त्या मुलीला गंमत वाटली असावी. ती ती ओठ चावू लागली, डोळे मोठे करू लागली. तुझ्यात दम नाही या अर्थानं मानेला झटका देऊ लागली. पाहता पाहताच तिने किंचित डावा डोळा झाकून मान वाकडी केली. रवीचं काळीज थंडगार पडलं. छाती धडधडू लागली. या मुलीतून कविताच आपल्याला खुणावतंय असं त्याला वाटलं. मध्यम बांधा, गोल चेहरा, सावळा रंग, नितळ नजर, नीटस नाक, हसरे डोळे. ही कविता नाही तर कोण आहे? तो तिच्याकडे खुळ्यागत पाहू लागला. तीही एकटक पाहू लागली. बराच वेळ. दोघेही हटायला तयार नव्हते. रवीच्या डोळ्यात खळकन पाणी झालं आणि त्यानं मान खाली घातली. ती मुलगी तोंडाला हात लावून खुदकन हसली. हातात ग्लास धरून तिरप्या नजरेने जोमन हा सारा नजरखेळ पाहत होता. त्याची आता पाचवी बियर सुरू होती. चालू पेग संपून जोमनने ग्लास टेबलवर ठेवला. पुडक्यातल्या काही नोटा उचलून रवी पुढे धरल्या. दे उसको. नको, ती उगच बघाली आहे. जोमनच्या हातातल्या नोटा घेऊन रवीने परत टेबलावर ठेवल्या. अरे ऐसे क्या कर रहा है तू? बड़ा हैंडसम है इसलिए नहीं देख रही वो. उसको पैसा मांगता है, उसको देखने का भी पैसा लगता है भाई. तुझे पैसा नहीं देना था तो उसे नजर नहीं मिलानी थी. अब पैसा नहीं देना उसकी इंसल्ट है, समझा?
आपण धरणासाठी थांबलोय आणि कोणीतरी पाण्यात लोटतंय अशी रवीची अवस्था झाली. बारगर्लला पैसे द्यायचे म्हणजे काय? रवी पैसे देत नाही हे पाहून ती सावळ्या रंगाची व मध्यम बांध्याची मुलगी ओठात पुटपुटत होती, बोट मोडत होती. हा राग लटका की खरा, काहीच कळत नव्हतं. रवीने जोमनच्या हातातल्या नोटा घेतल्या व समोर धरल्या. त्या मुलीचा चेहरा सकाळच्या कोवळ्या उन्हासारखा उजळून आला. ती डौलदार चालत पुढे येऊ लागली. साडीवर तिचं वय कळत नव्हतं, तरी 20च्या आतली नक्कीच असेल. रवीने नकळत अंदाज बांधला. मरून कलरच्या साडीवरच्या टिकल्यांचा रंग लायटिंगनुसार बदलत होता आणि ब्लाऊज अंगाशी काहीच संबंध नसल्यासारखं दंड, गळा, पाठ उघडी टाकून मध्येच कुठेतरी पदराखाली रुतून बसलं होतं. ती पैसे घ्यायला वाकल्यानंतर रवीला तिच्याकडे पाहायची हिंमतच झाली नाही. त्याने टेबलकडे नजर वळवली. देखता भी है और नहीं भी देखता, कमीनाच दिख रहा. ती कानाजवळ पुटपुटत होती. आपको सर को लगी है, मुझे तो यहाँ यहाँ चोट लगी है. छातीजवळ बोट नेत ती गर्रकन वळली. रवीच्या डोक्याला पट्टी होती. आठवड्यापूर्वी जोमनच्या KTMने रवीला उडवलं होतं. तो रोडच्या बाजूला पडला होता, कॉलेजच्या अगदी समोरच. खूपच अपमानजनक बाब. डोक्याला मार लागला, रक्त सारं शर्टावर पडलं होतं. जोमन मात्र पळून गेला नाही. रवीला त्यानं स्वतः तिरंगा चौकातल्या सिटी लाईफ हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथला सगळा खर्च त्यानं केला. तेव्हापासून दोघात मैत्री झाली. जोमन एका बड्या हॉटेल व्यावसायिकाचा मुलगा होता आणि रवी इंजिनिअरिंगचा स्टुडंट. तरी तो रवीला बरोबरीच्या नात्यानं वागवायचा. नाही है साली, पर फुल कॉन्फिडंट है. जोमनने अर्णवला टाळी दिली. रवीच्या मनाची अवस्था वावटळीत सापडल्या पाचोळ्यागत झाली होती. कमीनाच दिखरा हे वाक्य त्याच्या मनात घोळू लागलं. तो हळवा झाला होता, पण त्याचे विचारी मन मात्र वेगळाच विचार करत होतं. पैशाची, प्रेमाची, नात्याची की माणूसपणाची? कसली आहे ही भूक, ही ॲक्टिंग, हा मेकअप, हावभाव आणि काळजावर सुरी फिरवणारं असं बोलणं. कुठे शिकल्या या मुली? याला तकलादू भंपक म्हणून बाजूला सारता येईल? तर मग जोमनसारख्या हजारो लोकांनी इथं करोडोंचा चुराडा का म्हणून केला असता? डान्स बारचं अस्तित्व आतून खरं मजबूत असणार, म्हणून तर समाज आणि शासन यापुढे कैकदा हात टेकतंय.
कुणीतरी दंडावर थाप मारल्याने रवी भानावर आला. टेबल संपला होता आणि वेटर त्याला उठायला सांगत होता. जोमन अर्णवच्या पाठीमागे रवी कठपुतळीसारखा चालू लागला. बिल किती झालं आणि कोणी दिलं त्याला काहीच कळलं नाही. साली चढी नहीं रे अच्छे से. जोमन, दोपहर से पी रहा है, फिर कैसी चढ़ेगी? अर्णव. ते दोघे टॉयलेटमध्ये बाजूबाजूला थांबले होते. रानी बहुत जल्दी भागी साली और रुब्बा भी, और नाची तो बिलकुल बकवास. मगाच्या त्या दोघींची नावं राणी रुब्बा आहेत तर. मिलना है तो जाना रूम पे. चल छोड़ बहनचोद को, खाली पीली मगजमारी बोलता कौन. अरे ऊपर होगी, देख कितने बजे. 12:30 है, फिर ऊपर चल चल. पॅन्टची चेन ओढून जोमन आरशासमोर येऊन थांबला. तारवटलेल्या डोळ्यांशिवाय आणि विस्कटलेल्या केसाशिवाय काहीच दिसणार नव्हतं. जोमन अर्णव टॉयलेटच्या बाजूच्या निमुळत्या पायऱ्या चढू लागले. थकलेल्या अंगाने व झोप भरल्या डोळ्याने रवी त्यांच्या मागून जाऊ लागला. डोक्याची जखमही ठणकत होतीच. आधीसारखंच काचेचं रंगीत दार लोटल्यानंतर बॉम्ब फुटावा तसा मोठा आवाज आला. रवीच्या लक्षात आलं, इथे खालच्यासारखा ऑर्केस्ट्रा नसून डीजे होता. कस्टमर, वेटर, स्टुअर्ड अशी सगळी खिचडी. बिचाऱ्या बार गर्ल्सना अंग चोरून नाचावं लागतंय. ते तिघेही एका टेबलवर बसले. राणी रुब्बासाठीच ते वर आले होते, पण त्या तिथे दिसल्या नाहीत. मगाची सावळ्या रंगाची आणि गोल चेहऱ्याची मुलगी मात्र परत पुढे आली आणि रवीच्या उरात धस्स झालं. त्याने अवघडून जोमनकडे पाहिलं. जोमन हसून म्हणाला, तेरे लिए आई है खाली, समझा? कुछ तो करना पडेगा तुझे. रवी अजूनच बारीक झाला. आपल्यासाठीच वर आली आहे का हे त्याला कळत नव्हतं, पण जर आली असेल तर तिला पैशाशिवाय दुसरं काय हवं असणार? हिच्याकडे एक टक पाहून आपण मोठीच चूक केली. त्याने स्वतःलाच दोष दिला. 100 एक तर दिलेच पाहिजेत. रवीने मागच्या खिशातून पाकिट काढलं. एकच नोट होती, तीही 2000ची. रवीचा हात आखडला. जोमनने ती नोट रवीच्या हातातून बेपर्वाईने घेतली आणि वेटरला खुणावलं. रवी खजील झाला. वेटरने तत्काळ 10 रुपयाच्या नोटांचं जाडजूड बंडल आणलं. जोमननं ते हातातही न घेता त्या सावळ्या रंगाच्या व मध्यम बांध्याच्या मुलीकडे बोट केलं आणि वेटर आपलं कसब दाखवत बंडल उंच धरून उजवी तर्जनी चाळवू लागला. अक्षरशः पैशाचा पाऊस पडू लागला. ती मुलगी चिंब झाली. तिच्या केसात, खांद्यावर, साडीवर जागोजागी थांबलेल्या नोटा थरथरत होत्या. जमिनीवर पसरल्या नोटांकडे दुर्लक्षून ती मुलगी रवीकडे एकटक पाहत होती. आखूड टी शर्टवाल्या स्टुअर्डला नोटा सावडण्याचं काम लागलं.
मुंबईत हाय क्लास डान्स बारमध्ये आपण पैसे उधळले. रवीचा स्वतःवर विश्वासच बसत नव्हता. अख्ख्या सुळे घराण्यात असा पराक्रम कोणी केला नसेल आणि पुढेही कोणी करेल याची अजिबात शक्यता नव्हती. रवीला भयंकर श्रीमंतीचा वगैरे फील आला. ती मुलगी रवी पुढे झुकली. रवीच्याच खिशाचा पेन घेऊन त्याच्याच हातावर लिहिलं, रोझी 7768101565 आणि एक स्माईल देऊन वळली सुद्धा. नंबर लिहिलेल्या डाव्या हाताची मूठ घट्ट आवळून कावरं बावरं होत रवीने जोमनकडे पाहिलं. खुश नशीब हो यार, फर्स्ट मीटिंग में ही नंबर. एक्चुअली ऐसा होता नहीं है. चलो मजे करो, हाँ पर संभल के. जागेवर उठताना जोमन म्हणाला. राणी रुब्बा आता वर येणार नाहीत हे त्यांना समजलं होतं. पायऱ्या उतरताना रवीच्या एकदम लक्षात आलं, खिशात एकही रुपया नाही. ठाण्याला लोकलने जावं लागणार. रात्रीचा 1 वाजत आलाय. भूकही लागलीय. निदान एखादा वडापाव तरी. पण पैसे जोमनलाच मागावे लागणार. मघाशी त्याच्या मनात उधाळून आलेली श्रीमंतीची लाट एकदम ओसरून गेली. आपण जोमनच्या तुलनेत खूपच गरीब असल्यासारखं वाटू लागलं त्याला. शेवटी श्रीमंत श्रीमंतच असतो आणि गरीब गरीबच. कुणी कितीही आव आणला तरी त्याला आपली जागा सोडताच येत नाही आणि मग दोघांच्या मधली गडद रेषा फिकट कधी होतच नाही. जोमन आणि अर्णव गाडीत बसल्यानंतर रवी थोड्या अंतरावर दूर थांबला होता. पोटात कावळे ओरडत होते. किमान वडापाव तरी खाल्ला पाहिजे. पैसे मागितलं तर जोमन लगेच देईल. रवी लगेच सावध झाला. 25 लाखाच्या ऑडीत बसल्या माणसाला वडापावसाठी 20 रुपये मागावे हे काय रीतीला धरून नाही. तो स्वतःशीच हसला. उपरोधानेच खरं. जोमनला त्याने दुरूनच हात केला व वळून नेरूळ स्टेशनकडे चालू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.